ए, बॅटिंग कोणाची आहे बघितलंस का?
ती माझी बहीण आहे, इतक्या लवकर आउट नाही व्हायची.
चल ना, कर ना बॉलिंग.
बघितलंस, पहिल्या बॉल मध्ये विकेट.
मी आउट नाहीये.
अरे सगळ्यांनी बघितलंय, तू चिडतेस कशाला?
मी आउट झालीच नाहीये.
अरे काय चिडीचा डाव रे.
अजिबात नाही, मी आउट नाहीये. आई शपथ.
आउट झाली असताना तू खोटी शपथ का घेतलीस?
असं काही नसतं ग.
तुला माहिती आहे ना खोटी शपथ घेतल्यावर काय होतं? आता आईला काय झालं तर?
माई माऊलीची माया अनमोल माया, ऊन सावली सुखाची ममतेची छाया. तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला.
बाबा, आई कुठे आहे?
अगं सकाळी वाळत घातलेले कपडे आणायला गेली गच्चीवर.
इतक्या रात्री अंधारात जाण्याची काय गरज होती? अंधारात काही झालं तर?
बाळा काही नाही होणार. काय झालं रे?
काही नाही काका.
या पोरांनी वैताग आणलाय नुसता.
ए आई तू भासे ठाई ठाई, ए आई तू भासे ठाई ठाई आई.
बाळांनो, ताटं वाढलीत, जेवून घ्या.
आई, आई तू ठीक आहेस ना? तू पहिलं पाणी पी.
तू नसल्याचा भासही नकोसा वाटतो मला. तुझी आठवण नको, तू समोर हवीस मला.
तू नदी मायेची लाडकी तू मला, तूच आई हवी जन्मोजन्मी मला. झोपी गेले हे जग झोप येईना बघ, गाना तू अंगाई. तुला आठवतो मनी साठवतो, दिसे आसवात ही तू मला.
काय झालं ग? अशी दारात का उभी आहेस?
आई कधीची मार्केटला गेलीये, फोन सुद्धा उचलत नाहीये. येईन ना ती? तिला काय झालं तर? सगळं तुझ्यामुळे झालंय. मी आईशिवाय नाही राहू शकत. तू तिची खोटी शपथ का घेतली?
शपथ खरी असो वा खोटी, ती सहज वापरली जाते. तिचं नाव घेऊन परिस्थिती थोडक्यात सावरली जाते. पण कधीही तोंडी आली तरी तिचा मान असावा. स्वतःला वाचवण्यासाठी तिच्यात खोटेपणा नसावा.